नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी विथ सचिन सर या आपल्या youtube चॅनलला मी सचिन अतकरे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे ती म्हणजे महाराष्ट्र शासनातर्फे या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास पोलिसांची पंधरा हजार सहाशे एकतीस पदं ही आता भरली जाणार आहे. त्याच्यापेक्षा अतिशय अजून एक आनंदाची बातमी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांची वयाची संधी गेली होती, त्यामुळे वयोमर्यादा ओलांडलेल्या सुद्धा ओलांडलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा इथे अजून एक संधी इथे मिळत आहे आणि त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण बघणार आहोत एकूण पदसंख्या काय आहे, वयोमर्यादा काय आहे, पात्रता काय असायला पाहिजे, डॉक्युमेंट्स काय काय लागतात, तयारी कशी करावी, हा सगळं आपण ही सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आपलं चॅनल ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला इथे बघायला मिळतील. एकूण पदसंख्या ज्या आहेत त्या आहेत पंधरा हजार सहाशे एकतीस, ज्यामध्ये पोलीस शिपाई पद आहेत बारा हजार तीनशे एकोणचाळीस, पोलीस शिपाई चालकांची एक चांगली जाहिरात आहे दोनशे अडोतीस पद याच्यामध्ये आहे, बँड्समनसाठी पंचवीस पद आहे, सशस्त्र पोलीस शिपाईसाठी दोन हजार तीनशे एकोणनव्वद पद आहे, कारागृह शिपाईसाठी पाचशे साठ पद आहे. अशी एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची मेगा भरती दोन हजार पंचवीस मध्ये आहे. ही संधी आपल्याला चुकवायची नाही, संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक मोठा बदल आपल्याला या भरतीमध्ये केलेला बघायला मिळतो, खास करून वयोमर्यादेच्या संदर्भात. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मधील रिक्त पदांसाठी ज्यांनी वयोमर्यादा ओलांडलेली आहे त्यांना सुद्धा संधी दिलेली आहे. यामुळे पूर्वी वयोमर्यादेमुळे वगळलेल्या उमेदवारांना आता पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. हा अतिशय महत्त्वाचा पॉइंट आहे. तर जे विद्यार्थी वयोमर्यादा संपली होती आणि हताश झाले होते अशा विद्यार्थ्यांनी आता हताश होण्याचं काही कारण नाहीये, तुम्हाला एक चांगली संधी इथे मिळालेली आहे. ज्यांना आधी संधी मिळाली नाही त्यांच्यासाठी हा एक दुसरा चान्स असणार आहे आणि हा चान्स तुम्ही गमवायला नाही पाहिजे. यासाठी काय करायचं काय नाही करायचं ह्या गोष्टी आजच या व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजून घ्या. ही सूट केवळ या वर्षीच्या विशेष भरतीसाठी लागू असणार आहे, पुढे ही सूट लागू असणार नाही, ही गोष्ट इथे लक्षात ठेवा. भरती प्रक्रिया कशी आहे त्याच्यावर आपण बोलूया थोडक्यात. दोन हजार चोवीस पंचवीस मधली ही मोठी भरती असल्यामुळे या लेखी परीक्षेसाठी ओ एम आर प्रणाली ही लागू होणार आहे. जिल्हा निवड समिती जी आहे त्याच्या मार्फत ही पूर्ण निवड प्रक्रिया जी आहे ती पार पडले जाणार आहे आणि पारदर्शक ट्रान्सपरन्सी पूर्ण असली पाहिजे त्याच्यामध्ये आणि तंत्रज्ञान आधारित ही पद्धत यावेळेस वापरली जाणार आहे. थोडंसं हायटेक यावेळेस परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षेमध्ये ज्या अफवा पसरतात की भ्रष्टाचार होतो, पैसा चालतो, तर या सगळ्या गोष्टींना इथे चाप बसणार आहे, असं काहीही होणार नाही. पारदर्शक पद्धतीने भरती प्रणाली राबवण्यासाठी राज्य सरकार हे कटिबद्ध आहे आणि त्याच्या दिशेने ते पावलं सुद्धा उचलत आहे. मित्रांनो, जर मागची भरती आपण बघितली तर दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये राज्य याच्यामध्ये ही जी भरती प्रक्रिया होती मागची, ती जवळपास सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची होती. यावेळेस मात्र ती थोडी वाढलेली आहे. याचं कारण तुम्हाला अजून एक सांगतो की कुठे कुठे काय काय वाढणार आहे. तर पुण्यामध्ये जे नवीन पोलीस ठाण्यांच्या भरती ठाणे निर्माण होणार आहे त्याच्यासाठी नवीन पदं भरली जाणार आहेत, त्यामुळे यासाठी ही स्वतंत्र भरती असणार आहे. खास करून पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये, नाशिक असेल, औरंग छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती चिंताजनक बनत चाललेली आहे. त्यामुळे खास करून पुण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कायदा सुव्यवस्था, सुरक्षा व्यवस्था, कारागृहातील स्थिती सुधारण्यासाठी ही भरती होणार आहे असं स्पष्ट या भरतीच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला बघायला मिळतं. खास दुसरं एक कारण आहे की लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे, तर या वाढत्या लोकसंख्येचा आणि गुन्हेगारीला नियंत्रण करण्यासाठीचा विचार करून हा निर्णय या भरतीच्या संदर्भात घेण्यात आलेला आहे आणि म्हणून ही भरती आता होणार आहे. या भरतीतून केवळ पोलीस शिपाईच नाही तर कारागृह शिपाई असतील, चालक असतील किंवा इतर पदांसाठी सुद्धा या एकाच भरतीमध्ये आपल्याला खूप मोठी संधी ही चालून आलेली आहे आणि या संधीचं आपल्याला काय करायचंय, सोनं करायचं आहे. यासाठी मी तुमच्या सोबत आहे. जर तुम्ही पुण्यात येऊ शकत नाही, गावी बसलेले आहात, तर तुमच्यासाठी मराठीचे आपले जेवढेही कोर्सेस आहेत, सर्व ऑनलाईन कोर्सेस जे आहेत पोलीस भरतीसाठी, सरळ सेवेसाठी, स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व ऑनलाईन कोर्सेसवर अतिशय सुंदर महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांसाठी ऑफर ठेवलेली आहे. तुम्ही कोणताही कोर्स घ्या आमच्या ॲपवरचा, स्टडी विथ सचिन सर हे आपलं ॲप आहे, त्या ॲपवरच्या कोर्सवर तुम्हाला बारा ऑगस्ट पासून सतरा ऑगस्ट पर्यंत जर तुम्ही कोर्स परचेस करत असाल तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के ऑफ मिळणार आहे. किती? पंच्याहत्तर टक्के, म्हणजे केवळ पंचवीस टक्क्यामध्ये तुम्हाला तो कोर्स उपलब्ध होणार आहे. त्यासाठी तुम्हाला कुपन कोड वापरायचा आहे पंधरा ऑगस्ट. ऑगस्ट हे कॅपिटलमध्येच लिहायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. हे आपलं ॲप आहे study with Sachin sir app. जेव्हा तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड कराल त्यात तुला तुम्हाला माझा फोटो सुद्धा दिसेल. जसा हा फोटो आहे असाच फोटो तिथे ॲपच्या लोगोमध्ये सुद्धा आहे. तुम्ही तो घेऊ शकता तो कोर्स. आणि जर तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल या संदर्भात तर eight triple nine four seven five six three five ला कॉल करा किंवा double nine seven double five seven two double zero seven याला तुम्ही कॉल करू शकता. ही ही गोष्ट झाली ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांसाठी. आता ऑफलाईनसाठी काय आहे, तर ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांसाठी जसं तुम्ही मला ऑनलाईनला खूप मोठ्या प्रमाणात प्रेम दिलंय, खूप प्रचंड प्रतिसाद तुम्ही माझ्या ऑनलाईन बॅचला दिला, तसाच विद्यार्थ्यांच्या मागणीस्तव मी पहिल्यांदा पुण्यामध्ये ऑफलाईन बॅच सुरू करतोय. ही ऑफलाईन बॅच आरंभ ऑफलाईन बॅच असणार आहे. त्या बॅचचं नावच आरंभ बॅच आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी जी police bharti असणार आहे त्या भरतीसाठी ही बॅच होणार आहे. नवीन ऑफलाईन बॅच बॅच सुरू होते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तारीख नोट डाऊन करा, आपल्या कागद पेन काढा, वही घ्या, त्याच्यात तारीख नोंद करा. ऑफलाईन बॅच सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला असणार आहे. बॅचचं सगळ्यात महत्वाचं तुमच्यासाठी आवडतं वैशिष्ट्य असं आहे की बॅच पहिले सात दिवस तुम्हाला मोफत आहे.
पहिले सात दिवस तुम्हाला क्लासमध्ये यायचं आहे, बसायचं आहे, एक रुपया सुद्धा भरायचा नाही. ही ऑफलाईन बॅच पुण्यातल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. जे आजूबाजूला विद्यार्थी आहेत त्यांना जर पुण्यात येणं शक्य असेल तर तुमचं welcome आहे पुण्यामध्ये, तुम्ही या बॅचमध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीकेचा संपूर्ण कोर्स जो की शंभर मार्काचा आहे. बघा, तुमची लेखी शंभर मार्काची आहे आणि ग्राउंड पन्नास मार्काचा आहे, तर लेखी सगळ्यात जास्त मॅटर करते. यात नव्वद पेक्षा जास्त गुण तुम्हाला कसे मिळतील ही जबाबदारी माझी आहे. त्यासाठी तुम्हाला या बॅचमध्ये मी संपूर्ण कोर्स शिकवणार आहे. यामध्ये तुम्हाला दररोज तीन तास तुमचे लेक्चर्स होतील. स्कोरिंग विषयावर तुमचा जास्तीत जास्त भर असेल. सर्व विषय बेसिक पासून तुम्हाला शिकवले जातील आणि दर्जेदार टेस्ट सिरीज आणि विश्लेषण तुम्हाला इथे उपलब्ध आहे. जर तुम्हाला या बॅच संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तर नंबर आहे आणि ऍड्रेस पण तुम्हाला इथे सांगतो मी हातोहात की धायरी फाटा सिंहगड रोड या ठिकाणी आपली ही बॅच जी आहे ही बॅच चालू होणार आहे. ऑफलाईन बॅच आहे आरंभ. ऑनलाईन बॅच यासाठी तुम्हाला पंच्याहत्तर टक्के ऑफ इथे ठेवलेला आहे आणि ऑफलाईन बॅचवरही तुम्हाला ऑफर आहेत. पहिले सात दिवस तर फ्री आहे आणि फीज मध्ये सुद्धा तुम्हाला खूप सारं कन्सेशन आहे. जर तुम्हाला अजून बोलायचं असेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर दिलेल्या नंबरला तुम्ही मला कॉल करा. दोन गोष्टी तुमच्या हातामध्ये आहे. ही जी भरती आहे पंधरा हजार सहाशे एकतीस, आता ही संधी सोडायची नाही, अतिशय महत्वाचं. आता शैक्षणिक कागदपत्र काय लागतात त्याच्या संदर्भामध्ये आपण बोलू. दहावीची मार्कशीट आणि प्रमाणपत्र हे कंपल्सरी आहे, अनिवार्य तुम्हाला आहे. बारावीची मार्कशीट आणि प्रमाणपत्र हे जर तुम्ही भरती पात्रतेमध्ये आवश्यक असेल तर तुम्हाला ते लागेल. काही पदांसाठी ते आवश्यक आहे, काही पदांसाठी नाही आहे. उच्च शिक्षणाचं पत्र प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल, जसं की तुमच्याकडे I T I असेल, डिग्री असेल, ते तुम्ही जोडू शकता. तुमच्या ओळखीचा पुरावा, ओळख कागदपत्र म्हणून तुमच्याकडे आधार कार्ड असावं, पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा ड्रायव्हिंग लायसन, तीनपैकी कुठलंही एक इथे चालेल. तुमचं डोमिसाईल जे आहे, डोमिसाईल प्रमाणपत्र, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात त्याचं एक तुम्हाला प्रमाणपत्र लागेल. राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, जन्म दाखला याची सुद्धा तुम्हाला काय आहे इथे आवश्यकता भासणार आहे. जर तुम्ही आरक्षण घेत असाल, जातीमध्ये तुम्ही मोडत असाल S C, S T, O B C, V J, N T, D two, one two three four, S E B, S B C, S E B C, E W S कुठल्याही याच्यामध्ये असाल तुम्ही तर तुम्हाला जात प्रमाणपत्र S C, S T, O B C, N T साठी त्याची व्हॅलिडिटी, जात वैधता प्रमाणपत्र ते सुद्धा असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल तुम्हाला प्रमाणपत्र O B C, S E B C, N T साठी आवश्यक असणार आहे, एन टी सी साठी. फिजिकल तपासणी जी आहे, शारीरिक तपासणी जी आहे त्याच्यासाठी काय गरजेचं आहे तर एक सगळ्यात महत्वाचं तुमचं मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट तिथे आवश्यक आहे, तेही अधिकृत डॉक्टरकडून. ओके, गव्हर्नमेंट डॉक्टर जे आहेत त्यांच्याकडनं ते गरजेचं आहे. जर तुमच्याकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल तर ते सुद्धा तुम्ही तिथे जोडणं आवश्यक आहे. जर तुम्ही कोणत्याही खेळामध्ये राष्ट्रीय किंवा राज्य स्तरावर जर पार्टिसिपेट केलं असेल, भाग घेतला असेल तर त्याची सुद्धा तुम्हाला आवश्यकता आहे. अजून कुठले कागदपत्र आहे तर हे नोट डाऊन करा. हा व्हिडिओ वारंवार बघा, कागद घ्या, पेन घ्या, त्याचं नोट डाऊन करा. हे ही लिस्ट आहे, याला टू do list म्हणतात. ही लिस्ट तुम्ही बनवा.
आणि यानुसार तुमचे सगळे डॉक्युमेंट्स पहिले आजच रेडी करून ठेवा. काय लागणार आहे? तुमचे फोटो लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो सहा ते आठ एवढ्या प्रती तुमच्याकडे ठेवा. स्वाक्षरी केलेला तुमचा अर्ज, त्याचा प्रिंटआउट तुम्हाला ठेवायचा आहे सोबत. तुमचा राहत्या पत्त्याचा पुरावा, उदाहरणार्थ तुमचं लाईट बिल असेल, राशन कार्ड असेल किंवा बँक स्टेटमेंट असेल, ते तुमच्याकडे असू द्या. आणि जर मुलींसाठी जर तुमचा विवाह झाला असेल तर लग्नाचं तुमचं मॅरेज सर्टिफिकेट जे आहे ते प्रमाणपत्र इथे लागणार आहे. सगळ्यात महत्वाची टीप आता तुम्हाला इथे सांगतोय, व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, ही संधी परत नाहीये. तुम्ही फिजिकल छान केलं, लेखी परीक्षेची तयारी छान केली, तुमच्याकडे डॉक्युमेंट्सच नाहीये व्यवस्थित, तर तिथे काही फायदा होणार नाही. त्यामुळे पहिलं डॉक्युमेंट्स गरजेचं आहे. म्हणून म्हणतात आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. त्यामुळे तुमचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. महत्वाची टीप इथे आहे, सगळं जेवढे कागदपत्र आहेत याचे मूळ आणि झेरॉक्स प्रती ह्या स्वतः प्रमाणित तयार केलेला तुम्ही पाहिजेत. काही कागदपत्रांसाठी सामाजिक प्रमाणपत्र सत्यापन केंद्राकडून प्रमाणित प्रत आवश्यक आहे, त्याला अटेस्टेशन आपण म्हणतो. आणि भरतीच्या दिवशी सगर सर्व कागदपत्रांची एक फाईल तुम्ही व्यवस्थित तुमच्याजवळ ठेवायला पाहिजे. याची सवय तुम्ही लावून घ्या, नाही तर त्या दिवशी एखादी गडबड होईल आणि तुम्हाला ते काही मिळणार नाही. तर ही सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिली. शेवटी परत एकदा तुम्हाला सांगतोय, ऑनलाईन कोर्स जो आहे आपला, स्वातंत्र्य दिन उद्या पंधरा ऑगस्ट आहे. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी आपलं स्टडी विथ सचिन सर या ऍपवर तुम्हाला आपले जेवढे ऑनलाईन कोर्सेस तुम्हाला तिथे दिसतात त्याच्यावर पंच्याहत्तर टक्के ऑफ ठेवलेला आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर हा कुपन कोड वापरायचा आहे पंधरा ऑगस्ट. ऑगस्टचं स्पेलिंग कॅपिटल आहे एवढं लक्षात ठेवा. ही जी ऑफर आहे ही बारा ऑगस्ट पासून सुरू झालेली आहे, सतरा ऑगस्ट ऑगस्ट पर्यंत ही ऑफर असणार आहे. तो जर तुम्हाला याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर नंबर दिलेले आहे तिथे, प्ले स्टोअरला आत्ताच जा आणि ही बॅच तुम्ही डाउनलोड करून घ्या, परचेस करून घ्या, पंच्याहत्तर टक्के ऑफ. दुसरी आनंदाची बातमी ही आहे की आरंभ ऑफलाईन बॅच आपण सुरू करतोय. पुण्यामध्ये पहिल्यांदाच तुम्हाला मराठी गणित बुद्धिमत्ता जीकेचा संपूर्ण कोर्स ऑफलाईन मध्ये सचिन सरांच्या सानिध्यात शिकायला मिळणार आहे. या कोर्सचा फायदा असा आहे की रोज तुमचे तीन तास लेक्चर तर होतीलच, परंतु दर्जेदार नोट्स तुम्हाला मिळतील, टेस्ट सिरीज मिळतील, सर्व विषय इथे कव्हर केले जातील, स्कोरिंग विषयावर जास्तीत जास्त भर दिला जाईल. टार्गेट एकच आहे की लेखी परीक्षेत नाईन्टी प्लस मार्क्स आपले कसे जातील. बॅच सुरू व्हायची तारीख लक्षात ठेवा, बॅच चालू होते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मी परत रिपीट करतोय, सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला रविवार आहे आणि रविवारी आपण बॅच सुरू करतो, एवढं लक्षात ठेवा. पहिले सात दिवस तुम्हाला मोफत क्लास आहे, तुम्हाला एक रुपया फी भरायची गरज नाही.
आणि तुम्हाला ही बॅच सात दिवस करता येईल फ्रीमध्ये. ओके, सगळ्यात महत्वाचा फायदा, ऑनलाईनला जसं तुम्ही मला खूप सारं प्रेम दिलंय या बॅचेसला, तसं ऑफलाईनला सुद्धा तुम्ही मला प्रेम द्याल अशी अपेक्षा आहे. सिंहगड रोडला धायरी फाटा या ठिकाणी आपली बॅच सुरू होते. याच्यासाठी नोंदणी अत्यावश्यक आहे, जी की फ्री आहे. त्यामुळे हे जे नंबर दिलेले आहेत या नंबरला सगळ्यांनी कॉल करा, रजिस्ट्रेशन करून घ्या, तुमचं नोंदणी करून घ्या, जेणेकरून मला किती विद्यार्थी आहेत त्यांची बसण्याची व्यवस्था सुद्धा करता येईल. जर जास्त विद्यार्थी आलेत अपेक्षेपेक्षा जास्त, तर मला जर जागा कमी पडली तर मला मोठा हॉल सुद्धा त्या दृष्टिकोनातून बघावा लागेल. म्हणून सुरुवातीलाच सांगतोय की एक नोंदणी तुमची प्रॉपर माझ्याकडे असली, एक आकडा असला तर मला तुमची गैरसोय होणार नाही याची मी काळजी तिथे घेईल. खूप छान बॅच आपण ही रन करू आणि या पंधरा हजार सहाशे एकतीस पदांमध्ये तुमचं सिलेक्शन कसं होईल याची जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतो. मग तो मराठी विषय आहे, गणित, बुद्धिमत्ता, जी के सगळ्यांसाठी दर्जेदार मी तुम्हाला शिक्षक सुद्धा देईल. त्या संदर्भात बरेचसे विषय मी स्वतः शिकवणार आहे या बॅचमध्ये आणि ज्याप्रमाणे तुम्ही मला ऑनलाईनला प्रेम दिलं तसंच ऑफलाईनला देणार अशी अपेक्षा आहे. भेटू आपण आपल्या बॅचमध्ये सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी नऊ वाजता बॅच आहे. बॅच किती वाजता आहे? सकाळी नऊ ते बारा ही बॅच असणार आहे. तर मी या बॅचसाठी पण तुम्हाला निमंत्रण देतो आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त ही जी ऑफर ठेवली याला सुद्धा तुम्हाला निमंत्रण देतो. नक्की तुम्ही बॅचेस घ्या. धन्यवाद.